नमस्कार मंडळी, ही आपली एक शेती, भात शेती कोकणातली. आणि कोकणातली भात शेती आज आमचा शेवटची एक मळी राहिलेली आहे, तेवढे आम्ही आता लावून मोकळे होणार आहेत. हे एक दोन तासात होऊन जाईल. अशी ही आमची लावणी झाली. आज इथं आमचे बैल पारंपरिक पद्धतीने आम्ही हे शेती करतोय. बैल बैल फिरून असे ते बैलांचा आम्ही फोटो दाखवतो. आणि बैलांनी आमची ही शेती केली जाते कोकणात. अजूनपर्यंत आम्ही अजून बैलच फिरवतो. काही लोक ट्रॅक्टर किंवा असे वापरतात, पण ट्रॅक्टरपेक्षा हे बैलांची पारंपरिक शेती खूप मळ व्यवस्थित केली जाते. त्याच्यामुळे चिखल पण व्यवस्थित होतो. असा असा चिखल वगैरे व्यवस्थित होतो.
तिथे जरा पाणी पाहिजे त्या साईडला ना बाबा, तिकडे तिकडे
हे बघा, ही बैल अशी फिरतात. अशी ही शेती आज शेवटचा दिवस आहे आणि ती एवढीच एक राहिलेली आहे, तिथं आज आपण लावून मोकळे होणार आहेत. आणि नंतर मग पाऊस पाणी कसा पुरेल त्याच्यावर शेतकरी अवलंबून असतो. ह्या भात शेतीला हुंदीर हुंदीर खातात, नंतर डुकरं खातात, नंतर जे शिल्लक राहतं ते त्याच्यामुळं त्याच्यानंतर मग जे शिल्लक राहील ते शेतकऱ्याला मिळत असतं. हे हे अशी बघा शेती नांगरणी चालली. ही अशी सगळी बहुतेकशी लावून झालेली आहे, एवढीच फक्त राहिलेली आहे इथं.
टाकला काय बाई माणसाचा नांगर मारा बरोबर नाही.
हम्म हटे हट, हकल हकल हकल,
हट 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 हट, चल चल सोमा चल. समोर लागेल ना,
उचलू नको, फिरवून दे.
पण तो पायाला लागेल ना.
आला का तू? उचलू नको,
मग हा खाली आहे का उचललेला आहे तो बघा बाबा.
बरोबर आहे, असू दे.
चल पटापट चल, टाइम नाही.
आता वेळ नाही.
आपल्या कोकणात पारंपरिक शेतीला सुरुवात झालेली आहे आणि पावसाचा हंगाम चालू आहे, त्याच्यामुळे आता शेतीला जोरदार कोकणात लावणीला सुरुवात झालेली आहे. ही पारंपरिक पद्धतीने शेती आपण करतोय आणि आमची बबली आता शेती लावायला आली
ए, माझं नाव नको रे.
आणि आता बबली आले लावा, मुंबईवरून बबलीला खास शेती लावण्यासाठी आणले. आणि आपण इथं पारंपरिक पद्धतीने शेती करतोय, भात लावणी करतोय कोकणातली. ही शेवटची पिढी असू शकते भात लावणीची. ह्याच्या पुढे कोणी असे बैल वगैरे जो जोत जोत वापरून कोण करेल असं सांगता येत नाही, पण आता लोक ट्रॅक्टरने शेती वगैरे करतात आणि ही आपण पारंपरिक पद्धतीने करतो. ह्याच्यामुळं ट्रॅक्टरने करणं आणि शे बैलाने वापरणं ह्याच्यामध्ये खूप.
त्यांचा व्हिडिओ का ना माझा व्हिडिओ.
तेव्हा बबली कशी लावते बघा. आणि ही नवीन पिढीला माहिती असावी म्हणून ती आता इथे आणलेली आहे तिला शेतीसाठी आणि लावणी लावते बघा इथे आता.
ए.
ह्या आमच्या वहिनी आलेत आमची लावणी लावायला आमच्याकडं. ही मला वाटतं शेवटची पिढी असावी ही लावणी लावणारी. ह्याच्या पुढे लोक शेती करतील की नाही भरोसा नाही. हे पावसाळा असल्यामुळे शेतीला जोर आहे.
चालला तिच्या बोचेवर हात. आणि याला बोचेवर हात घाला.